नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय बत्तीस पॉईंट तीन सोडविणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न, A minus two x plus five x square या बहुपदीला एक्स मायनस टूने भागले असता बाकी सात उरते, तर एची किंमत किती? या बहुपदीमध्ये असणाऱ्या एची किंमत किती हे आपल्याला काढायचं आहे. पहा, एक्स मायनस टूने भागले असता म्हणजे डिवायझर काय आहे, म्हणजे भाजक, त्याला आपण डिव्हायझर म्हणतो, भाजक. भाजक काय दिला आपल्याला, एक्स मायनस टू दिलेला आहे. यावरून आपण एक्सची किंमत दोन घ्यायची. कशामुळे? एक्स मायनस टू ह्या मायनस टूचा अपोजिट घ्यायचा, म्हणून एक्स मायनस टू असेल तर एक्सची व्हॅल्यू दोन घ्यायची आपण. ही एक्स बरोबर दोन ही व्हॅल्यू जर या बहुपदीमध्ये आपण ठेवली तर येणारे उत्तर म्हणजे या बहुपदीची बाकी असते. पहा, आता एक्स बरोबर दोन आपण त्या बहुपदीमध्ये पुट करू. ए दिलेली बहुपदी कशी आहे, A minus two x plus five x square आहे. ही आपली दिलेली बहुपदी आहे म्हणजे पॉलिनॉमियल आहे, एक्सच्या फॉर्ममध्ये आहे म्हणून पी ऑफ एक्स समजू आपण हिला. नंतर आपल्याला एक्सची किंमत काय, दोन पुट करायची, म्हणजे पी ऑफ टू याची व्हॅल्यू काय होणार आहे, ए मायनस टू, एक्स जेथे आहे तेथे दोन व्हॅल्यू पुट करू आपण, फाईव्ह आणि दोनचा वर्ग. पहा, ए मायनस चार होतील प्लस पाच आणि दोनचा वर्ग चार, चार गुणिले पाच म्हणजे वीस होतील. ए वीस मायनस चार म्हणजे सोळा होतील प्लस सोळा. पहा, पी ऑफ टू म्हणजे काय, बाकी असते ही. ही बाकी आपल्याला किती दिलेली, सात दिलेली आहे. म्हणजे यावरून एची किंमत काढता येईल आपल्याला. ए बरोबर काय होणार आहे, सात हे मायनस सोळा होतील. या या समीकरणावरून आपण एची किंमत काढतोय, म्हणून ए बरोबर मायनस नऊ, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. पहा, याला रिमाइंडर थेरम म्हणतात. हा आपल्याला नववीला अभ्यासक्रमामध्ये आहे. पहा, दुसरा प्रश्न, ही एक बहुपदी आहे आणि ही एक बहुपदी आहे. या दोन्ही बहुपदीला ह्या एक्स मायनस टूने आपण डिव्हाइड केलं, भाग दिला, तर मिळणाऱ्या ह्या दोन्ही बहुपदींच्या बाकी समान आहेत. पहा, तर याची किंमत किती आपल्याला काढायची. पहा, एक्स मायनस टू हा भाजक आहे, एक्स मायनस टू म्हणजे डिवायझर आहे. यावरून एक्सची किंमत आपण काय घेणार, एक्स बरोबर दोन घेणार. मायनस टूचा अपोजिट काय होईल, टू होईल. किंवा x minus two equal to zero केलं तर एक्सची किंमत किती मिळेल आपल्याला, दोन मिळेल. ही एक्सची किंमत दोन आपण या बहुपदीमध्ये ठेवणार आहोत आणि या पण बहुपदीमध्ये ठेवणार आहोत, त्यावरून आपल्याला बाकी मिळेल आणि त्या बाकीनंतर समान आहेत. म्हणजे आता पहा, टू एक्सचा घन आहे प्लस ए एक्सचा वर्ग plus three x minus five.
ही बहुपदी एक्सच्या फॉर्ममध्ये आहे. हे बहुपदीला नाव देऊ आपण पी ऑफ एक्स. पी म्हणजे बहुपदी आणि एक्सची आहे म्हणून एक्स. आता आपल्याला एक्सची किंमत दोन ठेवायची म्हणजे पी ऑफ टू, एक्सच्या ऐवजी आपण दोन पुट केलेत तर दोनचा घन प्लस ए एक्सचा वर्ग म्हणजे दोनचा वर्ग, जेथे एक्स आहे तेथे आपण दोन पुट करणार आहोत, मायनस पाच. पहा दोन, दोनचा घन म्हणजे आठ गुणिले आठ प्लस ए दोनचा वर्ग म्हणजे गुणिले चार, तीन दोन्ही सहा मायनस पाच, आठ दोन्ही सोळा होतील प्लस चार ए होतील आणि सहामधून पाच गेले प्लस वन, चार ए सोळा आणि एक म्हणजे सतरा होतील. ही काय आलेली आहे? बाकी आलेली आहे. या बहुपदीला या बहुपदीने भाग दिल्यानंतर येणारी बाकी आहे ही, म्हणजे पी ऑफ टू ही बाकी झालेली आहे. नंतर दुसरी बहुपदी दिली आपल्याला, बहुपदीला आपण क्यूने इंडिकेट करू, ती पण एक्सच्या फॉर्ममध्ये आहे म्हणून क्यू ऑफ एक्स. दुसरी बहुपदी कशी आहे? एक्सचा घन प्लस एक्सचा वर्ग मायनस चार एक्स आणि प्लस ए आहे. पहा आता आपल्याला एक्सची किंमत दोन ठेवायची, म्हणजे जर आपण या बहुपदीमध्ये एक्सची किंमत दोन ठेवली तर काय होईल? दोनचा घन होईल प्लस दोनचा वर्ग मायनस चार गुणिले दोन आणि प्लस ए. दोनचा घन आठ प्लस दोनचा वर्ग चार मायनस चार दोन्ही आठ होतील आणि प्लस ए. पहा मायनस आठ आणि प्लस आठ कॅन्सल होतील म्हणजे काय राहील? ए प्लस फोर. ही पण काय आपली बाकीच आहे. आपल्याला काय सांगितलेलं आहे? दोन्ही बाक्या समान आहेत म्हणजे ह्या दोन्ही व्हॅल्यू समान आहेत, म्हणजे फोर ए प्लस सतरा बरोबर ए प्लस फोर. यावरून आपल्याला एची किंमत काढायची. पहा हा ए यास या बाजूला आणला आपण म्हणजे फोर ए मायनस ए होईल बरोबर फोर आणि हे सतरा या बाजूला गेले तर मायनसमध्ये जातील, मायनस सतरा. चार एमधून ए गेला तर तीन ए, सतरामधून चार गेले तर मायनस तेरा राहतील, म्हणून एची किंमत किती येईल? मायनस तेरा, हे तीन भागाकारामध्ये येतील, मायनस तेरा भागिले तीन, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, तिसरा प्रश्न, ही बहुपदी आणि ही बहुपदी या दोन्ही बहुपदींना एक्स मायनस चारने भागल्यास अनुक्रमे आर वन आणि are to बाकी राहते. जर two R one minus R two बरोबर झिरो असेल तर याची किंमत किती हे आपल्याला काढायचे. पहा, एक्स मायनस फोर या बहुपदीने भागल्यास म्हणजे भाजक काय येते आपल्याला, भाजक दिलेला आहे एक्स मायनस फोर, बरोबर आहे. यावरून एक्सची किंमत किती घेणार आपण, याचा अपोजिट घ्यायचा म्हणजे फोर, एक्सची किंमत चार घेणार आपण. ही चार किंमत जर या आपण बहुपदीमध्ये ठेवली तर येणारं उत्तर म्हणजे बाकी असेल. ए एक्सचा घन आहे प्लस तीन एक्सचा वर्ग मायनस तीन. तर आपल्याला एक्सची किंमत चार ठेवायची, चार ठेवली तर आपण काय होईल, ए चारचा घन प्लस तीन P of X Q of X नाही लिहिलं तरी चालेल. पहा इथे चारचा वर्ग मायनस तीन, चारचा घन म्हणजे चौसष्ट ए आणि प्लस चारचा वर्ग सोळा आणि सोळा त्रिक अठ्ठेचाळीस होतील आणि मायनस तीन. पहा चौसष्ट ए अठ्ठेचाळीसमधून तीन गेले म्हणजे प्लस पंचेचाळीस. ही काय आपली बाकी आलेली आहे. ही किंमत या बहुपदीमध्ये ठेवली की आपल्याला बाकी मिळते. ही बाकी याला आर वन समजू आपण, पहिल्या बहुपदीची बाकी आलेली आहे. त्याप्रमाणे are to काढता येईल आपल्याला, म्हणजे टू एक्सचा घन मायनस पाच एक्स प्लस टू ए ही बहुपदी दिलेली आहे आणि एक्सची किंमत चार फूट करायची. जेथे एक्स आहे तिथे चार फूट करू आपण. दोन एक्सचा घन म्हणजे चारचा घन मायनस पाच हे गुणिले चार आणि प्लस टू ए. पाच चारचा घन चौसष्ट आणि दोन म्हणजे एकशे अठ्ठावीस होतील, मायनस पाच चौक वीस होतील प्लस टू ए. पहा एकशे अठ्ठावीसमधून वीस गेले तर एकशे आठ राहतील आणि प्लस टू ए. ही पण काय आपली बाकीच आहे. Are to आपल्याला समीकरण कसं दिलेलं आहे, two times R one minus R two म्हणजे two times R one minus R two ही व्हॅल्यू कशाबरोबर आहे, झिरो बरोबर आहे. मग आता आपण किमती पुट करू. आर वनची किंमत ही आहे आणि आर टूची किंमत ही आहे, म्हणजे two times R one, R one किती आहे चौसष्ट ए प्लस पंचेचाळीस, चौसष्ट ए प्लस पंचेचाळीस मायनस are to किती आहे एकशे आठ plus two A equal to zero.
चौसष्ट दोनने गुणाकार करू, चौसष्ट गुणिले दोन एकशे अठ्ठावीस होतील, ए प्लस पंचेचाळीस दोन्ही नव्वद होतील, मायनस एकशे आठ मायनसने कंस मल्टिप्लाय करायचा, मायनस टू ए बरोबर झिरो. पहा एकशे अठ्ठावीस आहेत आणि मायनस टू ए आहेत. एकशे अठ्ठावीस एमधून टू ए गेले तर एकशे सव्वीस ए राहतील आणि मायनस एकशे आठ प्लस नव्वद म्हणजे मायनस अठरा बरोबर झिरो. पहा यावरून एची किंमत काढता येईल आपल्याला, एकशे सव्वीस ए बरोबर काय होईल प्लस अठरा, हे अठरा या बाजूला गेले, एची किंमत पाहिजे आपल्याला, ए बरोबर काय होईल अठरा भागिले एकशे सव्वीस. पहा अठरा एक अठरा, अठरा सात एकशे सव्वीस, म्हणजे उत्तर काय येईल वन अपॉन सेवन, म्हणजे एक भागिले सात. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट चौथा प्रश्न, जर टू एक्स प्लस वन हा या बहुपदीचा अवयव असेल तर केची किंमत काढायची आपल्याला. पहा ह्या केची किंमत काढायची आपल्याला, टू एक्स प्लस वन हा अवयव आहे तर यावरून आपण एक्सची किंमत काढू, तर टू एक्स बरोबर मायनस वन होईल आणि एक्स बरोबर काय होईल मायनस वन अपॉन टू होईल. एक्सची किंमत ही येईल आपल्याला. म्हणजे काय, ही जर किंमत आपण या बहुपदीमध्ये ठेवली, एक्सची किंमत ही आपण या बहुपदीमध्ये ठेवली तर येणारं उत्तर बाकी असते. मग बाकी किती असणार आहे, झिरो असणार आहे, कारण हा त्या बहुपदीचा अवयव आहे. दिलेली बहुपदी एक्सच्या फॉर्ममध्ये आहे, बरोबर आहे. म्हणजे पी ऑफ एक्स कि किती आहे, थ्री के प्लस टू एक्सचा घन प्लस के मायनस वन आहे. जर ही एक्सची व्हॅल्यू आपण minus one upon two put केली, म्हणजे पीमध्ये एक्सच्या ऐवजी आपण minus one upon two put केले तर तीन के प्लस टू एक्सच्या ऐवजी मायनस वन अपॉन टू याचा घन प्लस के मायनस वन. पहा हा बहुपदीचा अवयव आहे म्हणजे पूर्ण भाग जातो, म्हणजे बाकी किती येणार आहे, शून्य येणार आहे. हा या बहुपदीचा अवयव आहे म्हणून फॅक्टर थेरमनुसार ही बाकी किती येणार आहे, शून्य येणार आहे, म्हणून आपण शून्य लिहिलेलं आहे. तर ही व्हॅल्यू किती येते पाहू आपण, three k plus two minus वनचा घन मायनस वनच येईल, परंतु दोनचा घन आठ होईल आणि प्लस के मायनस वन. पहा ही व्हॅल्यू झिरोला इक्वल आहे.
आपण असं लिहू शकतो, हे मायनस साईन आहे, मायनस वनने मल्टिप्लाय केलं कंसाला तर मायनस साईन राहील आणि थ्री के प्लस टू आणि छेदामध्ये आठ आहेत आणि के मायनस वन. आता येथे छेद काहीच नाही, एक समजू आपण आणि आता क्रॉस मल्टिप्लिकेशन करू, म्हणजे काय होईल, minus three k plus two असा तिरपा गुणाकार, हे मध्ये प्लस साईन, नंतर के मायनस वन आणि छेदामध्ये आठ येईल. मायनस साईनने मल्टिप्लाय करू, मायनस थ्री के होईल, मायनस प्लस मायनस होईल टू, प्लसने मल्टिप्लाय करू मायनस वन आणि भागिले आठ. येथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करताना म्हणजे गुणिले आठ होईल, बरोबर आहे, आठ गुणिले के मायनस वन होईल तिरपा गुणाकार. तर येथे पण काय होईल, आठ राहतील गुणाकारामध्ये, म्हणजे हे कसं होईल पहा, थ्री के मायनस टू हे आठने कंस सोडून घेऊ, म्हणजे आठ के होतील आणि आठ गुणिले मायनस वन मायनस आठ होतील भागिले आठ. पहा आठ केमधून तीन के गेले तर पाच के राहतील, मायनस आठ मायनस दोन म्हणजे मायनस दहा होतील भागिले आठ, ही किंमत झिरो, बरोबर आहे. म्हणजे आपण आठ या साईडला पास केले तर काय होईल, आठ गुणिले शून्य म्हणजे शून्यच राहील आणि इकडे काय राहील, पाच के मायनस दहा, बरोबर आहे. आता आपल्याला केची किंमत काढायची म्हणजे फाईव्ह के बरोबर काय होईल, हे दहा प्लसमध्ये जातील दहा, म्हणजे के इक्वल टू काय होईल, दहा भागिले पाच, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे केची किंमत किती येईल, दोन, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा, या बहुपदीचे पुढीलपैकी अवयव कोणते, हे एक एक पर्याय चेक करावा लागणार आहे. जर ह्या दोन कंसांचा गुणाकार या बहुपदी एवढा आला तर ते अवयव असतील आपले, बरोबर आहे. समजा एचा वर्ग मायनस बीचा वर्ग, हे आपण कसं लिहितो, A minus B A plus B याप्रमाणे, म्हणजे यांचा जर गुणाकार केला तर उत्तर हेच येईल, बरोबर आहे. म्हणजे यांचा जर गुणाकार केला तर उत्तर हे हेच यायला पाहिजे आपलं. ज्या पर्यायाचं उत्तर हा गुणाकार केल्यावर हे येते ते आपले अवयव असतील. पहा आता आपण प्रथम हे चेक करू, एक्स मायनस टू आणि नंतर x square plus two x minus पंधरा, हे दोन अवयव आहेत का चेक करू आपण. तर उत्तर आपलं हे आलं पाहिजे, ही बहुपदी. पहा एक्सने हा कंस मल्टिप्लाय करणार, x square plus two x आणि नंतर ह्या मायनस टूने पुन्हा तोच कंस मल्टिप्लाय करणार, एक्सचा वर्ग plus two x minus fifteen. पहा काय होईल, एक्सचा वर्ग आहे, एक्स आहे म्हणजे एक्सचा घन होईल प्लस टू एक्सचा वर्ग होईल आणि एक्सने पंधराला मल्टिप्लाय केलं मायनस पंधरा एक्स होतील, मायनस टू एक्स स्क्वेअर होईल, मायनस प्लस मायनस होईल, फोर एक्स होतील आणि मायनस मायनस प्लस होतील थर्टी. पहा एक्सचा घन टू एक्स स्क्वेअर प्लसमध्ये आहेत, हे मायनसमध्ये आहेत, कॅन्सल. मायनस पंधरा मायनस चार म्हणजे मायनस एकोणीस एक्स होतील आणि हे प्लस तीस. पहा दोघांचा गुणाकार केला तर ही बहुपदी मिळाली आपल्याला. आपल्याला ही आणि ही समान नाहीत, त्यामुळे हा पर्याय नाही आहे. आता दुसरा पर्याय चेक करू आपण, म्हणजे एक्स मायनस टू आणि एक्स वर्ग मायनस टू एक्स मायनस पंधरा, हा दुसरा पर्यायाचा गुणाकार एवढा येतो का पाहू आपण. पहा म्हणजे एक्सने गुणावे लागेल या ब्रॅकेटला, x square minus two x minus पंधरा, एक्सने गुणा गुणाकार केला नंतर मायनस टूने गुणाकार करायचा, मायनस टू आणि हाच कंस. पहा हा गुणाकार किती येईल पाहू आपण. एक्सने एक्स स्क्वेअर म्हणजे एक्सचा घन होईल मायनस दोन एक्सचा वर्ग होईल मायनस पंधरा एक्स होतील मायनस दोन एक्सचा वर्ग मायनस मायनस प्लस होतील चार एक्स मायनस मायनस प्लस होतील तीस. पहा थोडं कॅल्क्युलेशन करू आपण. हे एक्सचा घन होईल, टू एक्सचा वर्ग आहे मायनसमध्ये आहे, मायनस टू एक्सचा वर्ग म्हणजे मायनस चार एक्सचा वर्ग होईल, मायनस पंधरा एक्स प्लस चार एक्स म्हणजे मायनस अकरा एक्स होतील आणि प्लस तीस. पहा दिल्याप्रमाणे आपली बहुपदी आलेली आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. तिसरा आणि चौथा चेक करायची गरज नाही, कारण आपला उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. Next three x square y व सिक्स एक्स या बहुपदीचा मसावी किती? मसावी काढायचा आपल्याला, म्हणून आपल्याला थ्री एक्स स्क्वेअर वायचे अवयव पाडावे लागतील. अवयव कसे येतील? तीन गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले वाय याप्रमाणे अवयव येतील याचे. आणि सहा एक्स याचे अवयव कसे येतील? सहा एक्सचे अवयव पहा, सहाचे अवयव पडतील दोन गुणिले तीन पडतील आणि एक्स. आता मसावी पाहिजे आपल्याला. मसावी काय असणार आहे? ह्या दोन्ही राशीमध्ये सामायिक असणारे घटक म्हणजे आपला मसावी असेल. येथे तीन आहे, येथे तीन आहे, म्हणजे तीन पुन्हा गुणिले येथे एक्स आहे, येथे एक्स आहे, एक्स. आता सामायिक काहीच नाही म्हणजे मसावी किती येईल? तीन गुणिले एक्स म्हणजे थ्री एक्स, तीन एक्स.
पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, या दोन बहुपदींचा मसावी किती काढायचा आपल्याला. पहिली बहुपदी दहा एक्सचा वर्ग मायनस चार वायचा वर्ग आहे, याचे आपण अवयव काढू. पहा, दहाचे अवयव काय पडतील, दोन गुणिले पाच पडतील, बरोबर आहे. आणि येथे काय आहे, एक्सचा वर्ग मायनस फोर वायचा वर्ग आहे, म्हणजे आपण असं लिहू शकतो टू वाय आणि याचाही वर्ग. पहा, म्हणजे आता हे कसं रूपांतर झालेलं आहे, एचा वर्ग मायनस बीचा वर्ग याप्रमाणे रूपांतर झालेलं आहे. याचं उत्तर काय असते, एका कंसात ए प्लस बी आणि दुसऱ्या कंसात ए मायनस बी, बरोबर आहे. याप्रमाणे रूपांतर करता येईल आपल्याला. म्हणजे दोन गुणिले पाच, दोन कंस कोणते तयार होतील, एक्स मायनस टू वाय आणि दुसरा होईल एक्स प्लस टू वाय. हे आपले याचे अवयव झालेले आहेत. नंतर दुसरी बहुपदी आहे एक्स मायनस टू वाय याचा वर्ग आहे. पहा, याचे अवयव काढायचे आपल्याला, तर हे दोन वर्ग असल्यामुळे हीच टर्म आपण दोन वेळेस लिहू शकतो गुणाकारामध्ये, एक्स मायनस टू वाय आणि एक्स मायनस टू वाय, बरोबर आहे. आता प्रत्येकाचे अवयव काढलेले आहेत आपण, मसावी काढायचा आहे. मग मसावी काय येईल, सामायिक काय काय आहे तो मसावी येणार आहे. दोन्हीमध्ये कॉमन असलेले कॉमन असलेले घटक म्हणजे मसावी. हा दोन कॉमन आहे म्हणजे दोन गुणिले हे पण कॉमन आहे एक्स मायनस टू वाय, हा कंस पण कॉमन आहे. आता कॉमन काहीच नाही म्हणजे उत्तर काय येईल आपलं, two times x minus two y, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, पहा येथे या दोन बहुपदींचा लसावी काढायचा आहे आपल्याला. बारा एचा वर्ग आहे, याचे अवयव पाडू आपण. अवयव कसे पडतील, बाराचे मूळ अवयव काय येतील पहा, सहा दोन ने तीन, दोन गुणिले दोन गुणिले तीन, बरोबर आहे, दोन गुणिले दोन गुणिले तीन, हे बाराचे अवयव झाले. आणि एच्या वर्गाचे काय येतील, ए गुणिले ए. त्याप्रमाणे अठरा एचा घन आणि बी आहे पहा, याचे अवयव काय येतील, अठराचे मूळ अवयव काय पडतील, नऊ, तीन ने तीन आणि तीन गुणिले तीन गुणिले दोन, तीन गुणिले तीन गुणिले दोन आणि एचा घन आहे म्हणजे ए गुणिले ए गुणिले ए आणि बी आहे गुणिले बी. आता आपल्याला लसावी काढायचा आहे. लसावी सामायिक पण घ्यायचे आहेत, कॉमन पण घ्यायचे आहेत आणि जे कॉमन नाहीत ते पण घ्यायचे आहेत. येथे दोन कॉमन आहे, येथे दोन कॉमन आहे, मग दोन घेणार आपण गुणाकारामध्ये. येथे तीन आहेत, येथे पण तीन आहेत, मग तीन घेणार.
पहा आता तीन येथे नाही, येथे ए कॉमन आहे, येथे ए कॉमन आहे, ए घेणार, येथे ए कॉमन आहे, येथे पण ए कॉमन आहे, मग ए कॉमन घेणार आपण. आता हे झाले कॉमन आणि आता जे कॉमन नाही ते काय उरलेले आहेत, दोन गुणिले तीन, दोन गुणिले तीन, ए गुणिले बी, ए गुणिले बी एवढ्यांचा गुणाकार किती होईल पहा, तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा आणि हे बारा त्रिक छत्तीस, छत्तीस होईल. तीन दोन दोन आणि तीन यांचा गुणाकार छत्तीस, ए ए आणि ए हे गुणाकारामध्ये आहेत म्हणजे एचा घन होईल आणि हा बी, हा येईल आपला लसावी, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा मित्रांनो, येथे तीन बहुपदी आहेत आणि ह्या तीन बहुपदींचा आपल्याला लसावी काढायचा आहे. त्यासाठी प्रत्येक बहुपदीचे आपल्याला अवयव काढावे लागतील. पहा आठ वायचा वर्ग मायनस दोनशे ही पहिली बहुपदी, हिचे आपण अवयव काढू. या पहिल्या बहुपदीचे अवयव काढू. येथे आपण आठ कॉमन घेऊ. आठ जर कॉमन घेतले तर काय राहील, वायचा वर्ग मायनस पंचवीस राहतील. आता याचे आपल्याला अवयव घेता येतील. पहा आठ वायचा वर्ग मायनस पंचवीस म्हणजे पाचचा वर्ग असं लिहू शकतो आपण. तर हे कशा प्रकारे रूपांतर झालेले आहे, एचा वर्ग मायनस बीचा वर्ग याप्रमाणे कंस रूपांतर झालेला आहे. तर याची व्हॅल्यू आपण काय लिहितो, एका कंसात ए मायनस बी, दुसऱ्या कंसामध्ये ए प्लस बी, याप्रमाणे हे कसं रूपांतर होईल, आठ वाय मायनस फाईव्ह हे झाले आपले या पहिल्या बहुपदीचे अवयव. आता दुसरी बहुपदी दोन वायचा चौथा घात आहे मायनस दोनशे पन्नास वाय आहे. तर येथे पण आपण दोन वाय कॉमन काढू शकतो. पहा दोन वाय जर कॉमन काढले म्हणजे या टर्मला जर आपण दोन वायने डिवाईड केलं तर काय राहील, वायचा घन राहील आणि येथे पण दोन वायने डिवाईड केलं तर काय राहील, मायनस एकशे पंचवीस राहतील. पहा घन आहे येथे एकशे पंचवीस आहे म्हणजे आपण असं लिहू शकतो दोन वाय वायचा घन मायनस पाचचा घन, पाचचा घन एकशे पंचवीस बरोबर आहे. परंतु हा कंस आता याप्रमाणे रूपांतर झालेला आहे, एचा घन मायनस बीचा घन बरोबर आहे. एचा घन म्हणजे आपण हे हा फॉर्म्युला कोणता आहे, एका कंसामध्ये ए मायनस बी आणि दुसऱ्या कंसामध्ये एचा वर्ग प्लस ए बी प्लस बीचा वर्ग याप्रमाणे फॉर्म्युला आहे. तर आता हे ते रूपांतर कसं होईल पहा, हे two y A minus B हा ए होईल वाय म्हणजे आणि पाच म्हणजे बी होईल, ए मायनस बी म्हणजे वाय मायनस फाईव्ह होईल आणि दुसऱ्या कंसामध्ये एचा वर्ग म्हणजे वायचा वर्ग प्लस ए बी म्हणजे पाच वाय होईल आणि प्लस बीचा वर्ग म्हणजे पाचचा वर्ग पंचवीस. हे आपले दुसऱ्या बहुपदीचे अवयव आलेले आहेत. तिसरी बहुपदी कशी दिली आपल्याला? फोर वायचा वर्ग minus twenty eight y plus चाळीस. आता पहा, चार कॉमन काढता येईल आपल्याला. या तिन्ही टर्ममध्ये चार कॉमन काढले आपण तर काय राहील? वायचा वर्ग मायनस चारने डिवाइड केलं सात वाय राहतील आणि प्लस दहा. चार कॉमन काढले आपण. पहा, आता याचे आपल्याला अवयव घेता येतील. गुणाकार दहा आला पाहिजे आणि त्यांचा डिफरन्स किती आला पाहिजे? सातचा, मायनस सातचा, म्हणजे दहा गुणाकार आला पाहिजे. दोन संख्या अशा शोधायच्या की त्या दोन संख्यांचा गुणाकार दहा आला पाहिजे, त्यांची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन, बेरीज किंवा वजाबाकी किती आली पाहिजे? मायनस सात. तर बा पाच गुणिले दोन यांचा गुणाकार किती येईल? दहा येईल, प्लस दहा, बरोबर आहे. परंतु दोघांची बेरीज किती आली पाहिजे? मायनस सात. जर हा नंबर मायनस घेतला आणि हा मायनस घेतला, दोघांची बेरीज किती येईल? मायनस सात येईल आणि गुणाकार किती होईल? प्लस दहा येईल. म्हणजे आपण हे दोन अवयव घेऊ शकतो. चार कोणते फॅक्टर आलेत? मायनस पाच आणि मायनस दोन, म्हणजे वाय मायनस फाईव्ह हा एक अवयव असेल आणि दुसरा y minus two, y minus two. पहा, हे आपले अवयव आलेले आहेत. पहा, आता लसावी काढायचं आपल्याला. लसावी तिन्ही अवयव आपण लिहून घेऊ. हे आठ, हे आठ आहेत, आठचे आपल्याला अवयव घेता येतील. दोन गुणिले दोन गुणिले दोन, बरोबर आहे. आणि वाय मायनस फाईव्ह एका कंसात आणि दुसऱ्या कंसात वाय अधिक पाच. लसावी काढण्यासाठी काय येईल पहा, हे एक अवयव आले आहेत आपले. दुसरे अवयव काय आले आहेत आपले? Two y y minus five आणि ह्या कंसामध्ये वायचा वर्ग प्लस पाच वाय प्लस पंचवीस हे आलेले आहेत. आणि तिसरे अवयव काय आले आहेत आपल्या तिसऱ्या बहुपदीचे? चार वाय मायनस फाईव्ह आणि वाय मायनस टू आलेले आहेत. हे तीन प्रकारचे अवयव आलेले आहेत आपले. आता लसावी घ्यायचा आपल्याला. येथे वाय मायनस फाईव्ह आहे कॉमन, येथे पण वाय मायनस फाईव्ह कॉमन आहे, येथे पण वाय मायनस फाईव्ह कॉमन आहे, म्हणजे वाय मायनस फाईव्ह लसावी किती येईल? हा लसावी आहे आपला. हे अवयव फक्त लिहिलेले आहेत आपण, लसावी येथे काढू आपण. लसावी लसावी किती येईल पहा, वाय मायनस फाईव्ह. नंतर कॉमन काय आहे का? कॉमन काहीच नाही पहा. मग जे कॉमन नाही ते पण लिहावं लागतील आपल्याला. वाय प्लस फाईव्ह आहे, वाय मायनस टू आहे, पुन्हा y square plus five y plus twenty five. आता आणि हा वाय पण आहे पहा बाहेर, म्हणजे वाय आणि येथे काय आहे पहा, चार दोन आणि हे समजा किती आहेत, आठ आहेत. दोन गुणिले दोन गुणिले दोन म्हणजे आठ आहेत. चार दोन आणि आठ ह्या तीन नंबरचा लसावी किती येणार आहे, आठ येईल, म्हणजे आठ. ह्या यापैकी ह्या तिन्ही नंबरपैकी यांचा तिघांचा लसावी काढला आपण, किती आला, आठ आला. हे वाय, नंतर एक्स मायनस फाईव्ह, नंतर आपलं वाय मायनस फाईव्ह, हे y minus five, y plus five, हे वाय मायनस टू आणि y square five y plus twenty five हा येईल आपला लसावी. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. समजले मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.